सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान महिनाभराच्या तपासामध्ये एकूण दहा गुन्ह्यांचा उलगडा करण्यात अंबड पोलिसांना यश आले पोलिसांनी केलेल्या कसून तपासामध्ये चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून यामध्ये सोन्या चांदीचे दागिने एक चारचाकी आणि दुचाकी वाहने यांचा समावेश आहे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी हस्तगत केलेला मुद्देमाल आज दिनांक तीस ऑक्टोंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता मूळ मालकांना परत देण्यात आलाय एकूण शंभर ग्रॅम सोन्याचा दागिने एक चारचाकी वाहन आणि एक दुचाकी वाहन असा मिळून सुमारे आठ लाख रुपयांचा मुद्देमाल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आलाय या यशस्वी कारवाईबाबत अंबड पोलिसांचे विशेष कौतुक होत आहे चोरीच्या घटनांमध्ये नागरिकांचा मोठा तोटा होत असतो मात्र अंबड पोलिसांच्या वेळेवर केलेल्या तपासामुळे नागरिकांना त्यांच्या मौल्यवान वस्तू परत मिळाल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे नाशिक शहर पोलिसांच्या कार्यक्षम तपास यंत्रणेचे हे उदाहरण ठरले असून या कामगिरीमुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झालाय अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली आज अंबड पोलीस स्टेशनला गेल्या महिन्याभरात जे गुन्हे उघडकीस आलेले आहेत एकूण दहा गुन्हे उगी झाले होते सगळ्या गुन्ह्यांमधला मुद्दे मला आम्ही आज रोजी वरिष्ठांच्या आदेशाने आणि कोर्टाच्या परवानगीने परत केलेला आहे एकूण शंभर ग्रॅम जवळजवळ दहा तोड्याच्या आसपास सोन्या चांदीचे दागिने होते एक फोर व्हीलर कार होती आणि एक मोटरसायकल होती हे आम्ही आज रोजी कार्यक्रम घेऊन जे त्याचे जे मालक आहेत किंवा ज्यांच्या घरून चोरी झाली होती आणि ज्यांचे वाहन चोरीला गेले होते त्या सर्वांना आम्ही ते बोलून सन्मानाने ते परत हे आपल्या आंबट हातीतले होते नाही हे पोलीस स्टेशन हद्दीमधले होते काही मागच्या महिन्यामध्ये आणि काही महिन्यामध्ये चोऱ्या होत्या डिटेक्शन टीमने तपास करून चौकशी करून त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न केले सगळे आरोपी अटक केले केलेला आहे तर तो, तो आज आज रोजी आम्ही त्यांच्या चोरीला गेला होता तर त्यांना आम्ही सन्मानाने परत साठी प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक